नाव ऋषीकेश. मी माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा राहणार. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. मी वासंती वैद्य यांनी लिहिलेले पुस्तक, या पुस्तकातील दोन तीन ओळी तुम्हाला सांगणार आहे. त्या त्या तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जन्म वराडात, अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात शेनगाव नावाचे एक छोटेसे गाव आहे.
कुणाचा?
या गावात परीट परीट परिटाच्या घरी गाडगेबाबांचा जन्म झाला. परीट म्हणजे धोबी. लोक गावातल्या लोकांचे कपडे नदीवर नेऊन स्वच्छ धुवायचे, इस्त्री करायचे. प्रत्येकाच्या प्रत्येकाचे कपडे व्यवस्थित ज्या त्या त्याच्या घरी पोचवायचे. तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर या दिवशी म्हणजे मराठी तिथीप्रमाणे महा महाशिवरात्री या दिवशी डेबूचा त्याचा जन्म झाला. त्यांचे नाव डेबू असे ठेवण्यात आले. त्या काळी अशीच नावं ठेवीत. डेबूचे आई वडील अशिक्षित, अत्यंत गरीब हालाकीच्या परिस्थितीत डेबूचा जन्म झाला. डेबू त्या त्या वर्षी वराडात पाऊ दुष्काळ पडलेला, पाऊस नव्हता. खा खायचेच काय, पिण्याच्या पाण्याचीही वा वादट होती. म्हणून आ डेबूचे आई वडील त्याला घेऊन भुलेश्वरीच्या र पैलतीवरावर आल्या पैलतीवरावर खोते गावाला त्याला घेऊन आल्यानंतर डेबूचे वडील खूप खूप आजारी पडले. डेबूच्या वडिलांनी मरताना त्याच्या आईला सांगितले, माझ्या डेबूला नुसता देव देव करू देऊ नकोस, त्याला अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ देऊ नकोस. त्यावेळी अंधश्रद्धा म्हणजे समाजात दो ह्या अंधश्रद्धा आणि पशुहत्या या दोन्हीही गोष्टी खूप फोफावल्या होत्या खूप फोफावल्या होत्या.